आज या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचं mahavikas aghadi च्या वतीनं सहर्ष स्वागत करते. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं प्रमुख कारण की वाढती mahagai, भ्रष्टाचार, गुन्हेगारी वृत्ती यावर आवाज उठवण्याची आता वेळ आलेली आहे. कारण तुम्ही पाहतायत केंद्र सरकारचा कुचकामी कारभारामुळं राज्यात bhajap सत्ता, केंद्रात bhajap सत्ता असताना देखील वाढती mahagai आणि वाढलेले दर पाहता हा आता जर आपण यांना परत जर निवडून दिलं तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागणार आहे, अनेक महागाईचा भस्मासूर या ठिकाणी वाढणार आहे आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी भरवलेली आहे. त्यावर आवाज उठवण्याची वेळ आता आहे. मला या ठिकाणी सर्वांना सांगायचं आहे की आता ताईंनी सांगितलं की जो तेलाचा दर आहे आता वाढती, तुम्हाला माहिती आहे की एका तेलाच्या डब्यामागे 1500 1400 रुपयाचा तेलाचा डबा आता 2200 रुपयावर गेलेला आहे. अहो, कशा या लाडक्या बहिणींनी दिवाळीसारखा सण पूर्ण दैनंदिन जीवनामध्ये या ज्या गोष्टी आवश्यक आहेत कशा पद्धतीनं हा सण साजरा केला, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यानंतर जाणवलं की अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं करून ठेवलेली आहे. परंतु खरं तर आता या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणी मी या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना मी या सांगू इच्छिते की आता आपण यावर आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं अनेक तुम्ही पाहत असाल की आपल्या शेतीमालाला कोणत्या मालाला भाव नाही. 2013 मध्ये जो कापसाचा दर होता 7,500, तोच आता 2024 मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे होत असताना ज्यावेळी कापूस वेचणीला 3 रुपये त्यावेळेस एका किलोला घेत होते 2013 मध्ये, आता पुन्हा 2024 मध्ये ते किती रुपये आहेत एका किलो मागं 10 रुपये लागतात. मग याची जर आपण तफावत जर पाहिली तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. कोणामुळे आलेली आहे आपण सर्वांनी जाणलं पाहिजे की या bhajap सरकारमुळे आलेली आहे आणि यावर सर्व माझ्या महिला भगिनी निश्चितपणे आवाज उठवणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छिते, एका लाडकी बहिणीला दिलं, एका हातानं दिलं आणि दुसऱ्या हातानं तिपटीनं वसूल केलं. मग अशी जर परिस्थिती झाली, किराणा माल आणता आणता हा जो सरकारचा लाडका दाजी बहिणीला देता देता लाडका दाजीचं काय हाल झाले, नाकी नऊ आलेलं आहे किराणा माल आणता आणता. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती यामध्ये आलेली आहे. खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय की कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये ladaki bahin फक्त आदरणीय दादांनी यशस्वीपणे राबवली आहे. ते कशी तुम्हाला सांगते की बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये 34 कोटी रुपयांचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्यामुळे महिला स्वतः सक्षम बनलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या आहेत, त्यांना त्यामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा राहायला मदत झालेली आहे. अनेक टेक्स्टाईलच्या युनिटच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला काम आदरणीय दादांमुळे मिळालेलं आहे. खरं तर मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते की हे नेतृत्व आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघाला लाभलेलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरंच या ठिकाणी सर्व जनतेला, या माझ्या उपस्थित माता भगिनींना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छिते की आदर आपण सर्वांनी मिळून आदरणीय दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांच्या पाठीमागे उभा जाण्याची आता आपल्या सर्वांची वेळ आलेली आहे आणि महाविकास आघाडीला आपण भरघोस मतांनी पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलते आणि थांबते.